क्रूरतेचा कळस. एका पाच वर्ष चिमुरडीवर शेजारील नराधम बाप लेकाकडून अत्याचार करण्यात आलाय. उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका धक्कादायक घटना घडली आहे. यात शेजारी राहणाऱ्या एका पाच वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अल्पवयीन मुलीच्या शेजारी राहणारे नराधम हे दोघे बापलेक असल्याची माहिती पुढे आली आहे. तर या पीडित मुलीवर वेळ बदलून लैंगिक अत्याचार करत आल्याची माहिती समोर आली आहे. पाहुयात. उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक धक्कादायक घटना घडली आहे. यात शेजारी राहणाऱ्या एका पाच वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अल्पवयीन मुलीच्या शेजारी राहणारे नराधम हे दोघे बापलेक हे दोघे जण असल्याची माहिती पुढे आली आहे. तर या पीडित मुलीवर वेळ बदलून लैंगिक अत्याचार करत असल्याची माहिती समोर आली आहे. मुलीचे आई वडील कामावर गेल्यावर हे नराधम याचा फायदा घेत मुलीवर अत्याचार करत असल्याची बाब आता समोर आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अल्पवयीन मुलीवर वेळ बदलून लैंगिक अत्याचार पुढे आलेल्या प्राथमिक माहितीनुसार मुलगी बाथरूमला गेल्यावर तिला त्रास होत होता. दरम्यान या त्रासाबाबत तिने आईला सांगितल्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेत बारा वर्षाचा आरोपी असून दुसरा आरोपी सुनील नंदू पाटोळे आहे. या दोघांवरती उल्हासनगर सेंट्रल पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपींना अटक केली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.